आज कारणं दाखवले जातील एस टीचा धक्का वगैरे अमुक तमुक. आपण जर या ठिकाणी चाळीस किलोमीटर जर बघितलं, देवळ्याचं जे स्मारक बनलेलं आहे तेही दगडामध्ये आहे आणि तिथून अनेक वाहनं जात असतात, ते तर अगदी मुख्य रस्त्यावर आहे, ते शहरात आहे. तर हे जे काही कारणं पुढे केले जातात, इथे एस टीवाल्याला फार दोष न देता या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर हा याच्यात सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि आपण माझं तर मत असं आहे की आपण जे जुन्या पडीत बिल्डिंग्स किंवा काही ज्या वास्तू असतात याचं ज्यावेळेस त्या पडझडीला येतात त्यावेळेस आपण स्ट्रक्चरल ऑडिट करत असतो. पण दुर्दैवाने आम्हाला दोन तीन महिन्यापूर्वी पूर्ण झालेल्या कामाचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं आणि हे काम खरोखर दर्जाचं झालेलं आहे की नाही त्याच्यातून निष्पन्न होईल आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्यानंतर मात्र जे गुन्हेगार आहेत यांनी जो भावनांचा खेळ खेळलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्याच कॉन्ट्रॅक्टरने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे काम केले, ते अत्यंत लोकांमध्ये दबकी चर्चा आहे, कोणी त्याच्यावर उघड बोलत नाही, परंतु तेही काम ह्याच कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. आणि याचे जे काही धंदे आहेत ते इथं बोलण्याचा काही विषय नाही, परंतु हा एक तांदूळ चोर ज्यांनी हे काम केलं, ज्या मोठ्याकीने त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी बाईट दिलं होतं की मी आम्ही अत्यंत दर्जेदार काम केलेलं आहे. माझं तर मत असं आहे की यांना शिवकालीन शिक्षा दिली गेली.
मारून जर काम पडलं असतं ना, आपण म्हटलो असतो. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये आंदोलन राजकारण करून काहीतरी स्टंट उभा करायचा आहे असा भाव नाही, पण भावना मात्र दुखलेल्या आहेत. साधा सरळ तुम्ही जरी बघितलं साहेब त्या व्हिडिओमध्ये तर बस फक्त अशी थोडीशी खेटून गेलेली, धडक मारल्यानंतर काम पडलं तर आपण समजू. तीच बसची त्याच याची आता डिवायडर केलेले, डिवायडरला तशी ब्रश खेटून बस खेटून पण गेली, समोरून टोच बी मारली तरी डिवायडर पडणार नाही साहेब. याचा प्रयोग आम्ही खर्च करून ते डिवायडर बांधून देऊ, आम्ही तो करून दाखवतो. इथे नॉर्मल धक्का लागल्यानंतर एका ठिकाणी धक्का लागला, एक वीट सरकली किंवा जेवढी जागा ब्रश क्रॅच झाली काही हरकत नाही. अहो जसा गुडघ्याला मार लागतो आणि खांदा निकळतो.
निष्कृष्ट दर्जाचं झालं. त्याची दोन ते तीन वेळा या ठिकाणी नॉर्मल नॉर्मल दगडं पडून विटंबना पहिली झाली होती, पण सर्वांनी याकडे दुर्लक्ष केलं की बुवा छत्रपतींच्या विषयात राजकारण करायचं नाही. कुठेही या प्रकारे आम्ही त्याला घाईघाईने लोकार्पण सोहळा झाला काम अपूर्ण असताना देखील त्यालाही आम्ही कोणी विरोध केला नाही. पण आज रोजी जर छत्रपतींच्या स्मारकाचा एवढा मोठा कठडा पडत असेल आणि याची जाण जर प्रशासनाला नसेल, याची जाण जर लोकप्रतिनिधींना नसेल, तर आम्हाला आमच्या भावना या व्यक्त करण्यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहोत की या कामाची तपासणी ही राज्य सरकारने विशेष समिती पाठवून करावी.
नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव शिवतीर्थ तटबंदी कठडा कामात झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या मनपा प्रशासक तथा आयुक्त तसेच अधिकारी व ठेकेदारासह सब कॉन्ट्रॅक्टरवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे.
मालेगाव येथील शिवतीर्थाचे सुशोभीकरण करावे अशी मागणी मालेगावातील तमाम शिवप्रेमींच्या वतीने वारंवार निवेदन देऊन व आंदोलने करून करण्यात आली होती. मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये शिवतीर्थावर आंदोलनादरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार पुतळ्याचे काम मार्च दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आले होते. ते आज रोजीपर्यंत टप्प्याटप्प्याने सुरूच असून कामात प्रचंड दिरंगाई केली जात आहे. सदर कामाची गुणवत्ता अतिशय निकृष्ट असून याबाबत वारंवार मनपा प्रशासनाकडे सूचना करून दर्जेदार काम व्हावे अशी मागणी अनेक सामाजिक संघटनांनी केली होती. परंतु मनपा प्रशासन राजकीय दबावात ठेकेदाराला पाठीशी घालत आहे. दोन दिवसापूर्वी शिवतीर्थ येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळील दगडी तटबंदी कठडा एस टी बसचा मागील बाजूने थोडा धक्का लागल्याने तटबंदी ढासळली. त्यामुळे शिवतीर्थाचे विटंबना होऊन छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्मारकाला इजा झाली. निकृष्ट कामामुळे शिवतीर्थाची विटंबना झाली, त्याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो. तरी महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे विशेष तांत्रिक समिती नेमणूक किंवा मेरीचे अभियंत्याकडून निकृष्ट कामाची गुणवत्ता तपासणी करण्यात यावी. या निकृष्ट कामात जबाबदार असलेले मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त श्रीमान रवींद्र जाधव साहेब, शहर अभियंता श्रीमान इंजिनियर कैलास बच्छाव साहेब, उपअभियंता श्रीमान इंजिनियर चौरे साहेब यांना निलंबित करण्यात यावे. तसेच वास्तुविशारद ठेकेदार व ठेकेदारांनी नियुक्त केलेला सब कॉन्ट्रॅक्टर तसेच निकृष्ट कामाला गुणवत्तेचे प्रमाणपत्र देणाऱ्या त्रयस्थ तांत्रिक परीक्षण समिती, थर्ड पार्टी ऑडिटर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. इतिहासाला साजेस उत्तर महाराष्ट्र देखणं असे शिवप्रेमींच्या मनातील शिवतीर्थ सुशोभीकरण व्हावे यासाठी शासनातर्फे शिवतीर्थाचे पुनर्बांधणी करण्यात यावी अशी मागणी मालेगावातील शिवप्रेमींच्या वतीने बारा बलुतेदार मित्र मंडळाचे संस्थापक बंडू काका बच्छाव, एकता मंडळाचे संस्थापक तथा भाजपाचे मनपा गटनेते सुनील आबा गायकवाड, माजी नगराध्यक्ष दीपक भोसले, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे निखिल पवार, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीचे गुलाबराव पगारे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष एजाज बेग, समाजवादी पक्षाचे नेते मुस्तकीम डिग्निटी, माजी नगरसेवक मदन बापू गायकवाड, लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार, सुशांत कुलकर्णी, दर्शन गायकवाड, अर्जुन भाटी, प्रसाद पवार, सोहेल लालरिया, डॉक्टर अखिल अहमद, सागर पवार, निलेश पाटील आदी उपस्थित होते.
सगळा परिसर असेल हा सुशोभीकरणाचा कुठेही ताळमेळ बसत नाही. ऐतिहासिक वास्तूचं सुशोभीकरणाचं किंवा त्याच्या संदर्भातलं प्लॅनिंग करण्याचं काम एखाद्या आर्किटेक्टला अनुभव असेल अशाला ते देणं अपेक्षित होतं. तर एक नौखा ज्याला कोणताही कामाचा अनुभव नाही, ऐतिहासिक वास्तूच्या संदर्भात त्याला माहिती नाही, अशा आर्किटेक्टला हे काम देण्यात आलं. ठेकेदार असा नियुक्त केला की जो फक्त त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी काम करेल आणि त्यातून हे सगळं शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम झालं आणि ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं. त्याची दोन ते तीन वेळा या ठिकाणी नॉर्मल नॉर्मल दगडं पडून विटंबना पहिली झाली होती, पण सर्वांनी याकडे दुर्लक्ष केलं की बुवा छत्रपतींच्या विषयात राजकारण करायचं नाही.
कुठेही या प्रकारे आम्ही त्याला घाईघाईने लोकार्पण सोहळा झाला काम अपूर्ण असताना देखील त्यालाही आम्ही कोणी विरोध केला नाही. पण आज रोजी जर छत्रपतींच्या स्मारकाचा एवढा मोठा कठडा पडत असेल आणि याची जाण जर प्रशासनाला नसेल, याची जाण जर लोकप्रतिनिधींना नसेल, तर आम्हाला आमच्या भावना या व्यक्त करण्यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहोत की या कामाची तपासणी ही राज्य सरकारने विशेष समिती पाठवून करावी आणि यातले दोषी सन्माननीय मनपा आयुक्त असतील, शहर अभियंता असतील, उपअभियंता असतील, त्याचबरोबर या कामात जो ठेकेदार नियुक्त आहे आणि ज्या ठेकेदाराने एका राजकीय पुढाऱ्याला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून हे काम करून घेतलं त्याच्यावर आर्किटेक्टवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. आणि ह्या कामाचं पुनर्बांधणी ही राज्य सरकारच्या समितीच्या देखरेखीखाली व्हावी आणि पुन्हा त्याचं सर्व सर्व सुशोभीकरण अतिशय उत्तम दर्जाचं सुशोभीकरण व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि त्यासाठी आम्ही प्रतिनिधी स्वरूपात या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणचा प्रत्येक माणूस हा मालेगाव शहरातला एका विशिष्ट संघटनेचा, एका पक्षाचा मोठा पदाधिकारी, यांनी सगळ्यांनी ठरवलं असतं तर आज या ठिकाणी फार मोठा मोर्चा किंवा आंदोलन उभं राहू शकलं असतं. पण सरकारला कुठेतरी आम्हाला आज सूचना करायची आहे की आपण याची दखल घ्यावी आणि यातून मार्ग काढावा, अन्यथा शिवप्रेमींच्या भावना तीव्र झाल्यावर हे सर्वजण रस्त्यावर उतरतील आणि मालेगावची कायदा सुव्यवस्था धोक्यात येईल. शिवप्रेमींच्या भावनांचा विचार करून आपण मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट कळवावी अशी आम-, आमच्या सर्वांच्या वतीने आपणास विनंती आहे.
मारून जर काम पडलं असताना आपण म्हटलो असतो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये आंदोलन राजकारण करून काहीतरी स्टंट उभा करायचा आहे असा भाव नाही, पण भावना मात्र दुखलेल्या आहेत. साधा सरळ तुम्ही जरी बघितलं साहेब त्या व्हिडिओमध्ये तर बस फक्त अशी थोडीशी खेटून गेलेली, धडक मारल्यानंतर काम पडलं तर आपण समजू. तीच बसची त्याच याची आता डिवायडर केलेले, डिवायडरला तशी ब्रश खेटून बस खेटून पण गेली, समोरून टोच बी मारली तरी डिवायडर पडणार नाही साहेब. याचा प्रयोग आम्ही खर्च करून ते डिवायडर बांधून देऊ, आम्ही तो करून दाखवतो. इथे नॉर्मल धक्का लागल्यानंतर एका ठिकाणी धक्का लागला, एक वीट सरकली किंवा जेवढी जागा ब्रश क्रॅक झाली काही हरकत नाही. अहो जसा गुडघ्याला मार लागतो आणि खांदा निकळतो, अशा प्रकारचं चुकीचं काम झालं. म्हणजे बाजूला बाजूला धक्का लागला आणि खांद्यापर्यंत पर लांबपर्यंत बारा तेरा फुटापर्यंत काम ढासळतं. म्हणजे या कामाची सदृश दर्शनी बोगस आणि निकृष्ट दर्जाचं काम आहे. याच्यात आपण लक्ष घालावं. तुमच्या लेवलला तुम्ही लक्ष घातलं त्याच्यावर तात्पर करतील आणि त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा त्वरित करावी, ही आमची सगळ्यांची मागणी.
महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे. तसेच आज आपण या ठिकाणी जे काही मालेगाव शिवतीर्थाच्या बाबतीत जी घटना घडली याबाबत मुख्यमंत्र्यांना आदरणीय अप्पर जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे आणि आपली देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की या कामाची चौकशी व्हावी. आपल्या सगळ्यांना सांगू शकतो की आजचं जे सरकार चाललेलं आहे हे छत्रपती वारंवार आपले मुख्यमंत्री सांगत असतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हे सरकार आहे आणि याच्या आधी काही त्या काही एक दोन घटना या महाराष्ट्रात घडल्या, त्या ठिकाणी अत्यंत संवेदनशीलपणे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आपलं स्वतः लक्ष घालून आज ते विषय हाताळलेले आहे आणि हा विषय हा तसाच तोलामोलाचा हा विषय आहे. म्हणायचं असं आहे की छत्रपतींच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही. आम्ही अनेक वेळा ज्यावेळेस काम दिलं गेलं त्यावेळेस सुद्धा आम्ही सोशल मीडियातून सांगितलं होतं की यांची डिझाईनच आम्हाला मान्य नाही आहे. भविष्यात जर आमच्याकडे सत्ता आली तर आम्ही निश्चितपणे हे तोडून नवीन बांधू. म्हणजे काम सुरू होण्याच्या आधीच आम्ही सांगितलं होतं की हे काम निकृष्ट दर्जाचं होणार आहे आणि आज ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्या ठिकाणी विहिरीचा दगड वापरला गेलेला आहे. आज कारणं दाखवले जातील एस टीचा धक्का वगैरे अमुक तमुक. आपण जर या ठिकाणी चाळीस किलोमीटर जर बघितलं देवळ्याचं जे स्मारक बनलेलं आहे तेही दगडामध्ये आहे आणि तिथून अनेक वाहनं जात असतात, ते तर अगदी मुख्य रस्त्यावर आहे, ते शहरात आहे. तर हे जे काही कारणं पुढे केले जातात इथे एस टीवाल्याला फार दोष न देता या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर हा याच्यात सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि आपण माझं तर मत असं आहे की आपण जे जुन्या पडीत बिल्डिंग्स किंवा काही ज्या वास्तू असतात याचं ज्यावेळेस त्या पडझडीला येतात त्यावेळेस आपण स्ट्रक्चर ऑडिट करत असतो. पण दुर्दैवाने आम्हाला दोन तीन महिन्यापूर्वी पूर्ण झालेल्या कामाचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं आणि हे काम खरोखर दर्जाचं झालेलं आहे की नाही त्याच्यातून निष्पन्न होईल आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्यानंतर मात्र जे गुन्हेगार आहेत यांनी जो भावनांचा खेळ खेळलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्याच कॉन्ट्रॅक्टरने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे काम केले, ते अत्यंत लोकांमध्ये दबकी चर्चा आहे, कोणी त्याच्यावर उघड बोलत नाही, परंतु तेही काम ह्याच कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. आणि याचे जे काही धंदे आहेत हे इथं बोलण्याचा काही विषय नाही, परंतु हा एक तांदूळ चोर ज्यांनी हे काम केलं, ज्या मोठ्या एकीने त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी बाईट दिली होती की मी आम्ही अत्यंत दर्जेदार काम केलेलं आहे. माझं तर मत असं आहे की यांना शिवकालीन शिक्षा दिली गेली पाहिजे, पण आज ते आपल्याला कायद्यानुसार करता येऊ शकत नाही. आज जर छत्रपतींचा काळ असता तर यांना त्या भरचौकात त्या ठिकाणी चापकाने वाजवलं गेलं पाहिजे होतं. इतकी संतापजनक ही घटना आहे. तर या ठिकाणी आपण एक विषय गांभीर्याने घ्यावा आणि श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेबांकडे हा विषय आपण पोहोचवा ही विनंती करतो.
पहले दिन से बोल रहे हैं कि निकृष्ट और ख़राब क्वालिटी का सुशोभीकरण हुआ. डेढ़ दो कोटी लगाने के बाद अगर हम वहाँ पर जाकर देखते हैं तो ऐसा लगता है कि मेरा तो घर है वहीं पर. मुझे ऐसा लगता था कि अब कोई सुशोभीकरण हो रहा तो ऐसा शानदार होगा कि पूरी रौनक सब तरफ आ जाएंगी जाखोटिया भवन और आसपास के हिस्से में. मगर ऐसा सुशोभीकरण हुआ कि पहले का जो बना हुआ था वो उससे बेहतर दिखता था. इतना खर्चा करने के बाद इतना मोटा भ्रष्टाचार, वो भी शिवाजी महाराज के नाम पर, इसकी हम मजम्मत करते हैं, निंदा करते हैं कि ऐसे महापुरुष के नाम पर अगर भ्रष्टाचार होगा इस शहर में तो दूसरी चीज़ों के ताल्लुक से क्या हो सकता है. इसी तरह की बात बाबा साहेब अम्बेडकर के बारे में भी बोली जाती है और जब ऐसे महापुरुषों के मामले में इतना मोटा भ्रष्टाचार होगा तो कारपोरेशन और कमिश्नर और जो लोग इस तरह का काम करते हैं उन पर सख्त कार्रवाई होना चाहिए. आज हमारे जो शिव प्रेमी हैं, हम भी हैं शिव प्रेमी, हम आए थे एक निवेदन देने, क्योंकि जो लोग बोगस शिव प्रेमी हैं जो अभी आए थे वो उस पत्थर पर बोलते गुना दाखिल करो. ये भी बेइज्जती की बात है कि शिवाजी महाराज की जगह के पत्थर पर बोलते गुना दाखिल करो, ये शिव प्रेमी नहीं हो सकते. अगर शिव प्रेमी होते तो सही जांच करने की बात करते. जैसे हमारे सुनील आबा गायकवाड़ ने बोला कि स्ट्रक्चर ऑडिट करवा लो उसका और दूध का दूध पानी का पानी हो जाए. सच बात यह है कि ऐसे महापुरुष के कामकाज में अगर इस तरह का भ्रष्टाचार होगा तो हम किसके पास जाएंगे? इसलिए ऐसे काम की जांच होना चाहिए और जो आरोपी है उन पर कड़ी कार्रवाई होना चाहिए.
हम लोग यहाँ पर इसीलिए जमा हुए कि हमारे महापुरुष शिवाजी महाराज साहब के पुतले के पास जो सुशोभीकरण हुआ और इतना ख़राब दर्जे का काम हुआ है कि आज कल एक बस की वजह से थोड़ा सी ये हुआ और उसके अंदर कल से पूरे आ, मैं समझता हूँ कि बड़ी इसके अंदर खबरें गूंज रही है सोशल मीडिया के ऊपर. और ये भ्रष्टाचार मालेगांव शहर के अंदर यही नहीं और भी बड़े बड़े भ्रष्टाचार है. हम लोगों ने सबने मिलकर उसका एक पीछा पकड़ना चाहिए. और रोड रास्ते के एकदम ख़राब काम चालू है मालेगांव शहर के अंदर, जिसकी वजह से आज रोड बन रहा है, दो चार महीने के अंदर रोड ख़राब हो जा रहे. हम लोग परेशानी से इधर उधर से निधि लाते हैं और ठेकेदार ख़राब दर्जे का काम करता और उसके पीछे जो लीडर रहते वो उसका सपोर्ट करते. आज ये जो हुआ है हमारे महापुरुष शिवाजी महाराज के पुतले के पास जो उन्होंने किया गया है, हम समझते हैं कि ये यहाँ पर एकदम उनकी बेइज्जती का काम है ये. और हम लोग सब मिलकर शिव प्रेमी के साथ में हम यहाँ पर आए, हम भी खुद मानने वाले लोग हैं, क्योंकि हम लोगों ने इसीलिए यहाँ पर आकर ये किया और हम लोगों ने जो मेमोरेंडम दिया इसकी ये मांग की और हम लोग सब मिलकर एक और प्रोग्राम तय करें कि ये जो है पी डब्ल्यू डी से काम हुआ तो वहाँ धरना दिया जाए, या तो फिर अगर कॉरपोरेशन से हुआ तो वहाँ पर सब मिलकर एक एक रोज़ा धरना दिया जाए. मेरी ऐसी अपील रहेगी.
ज्या पद्धतीने तीन चार दिवसापासून हे आपल्या मालेगाव शहरात आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक ज्या पद्धतीने आत्ताच झालेलं आणि लगेचच ते एका बसच्या थोडं धक्क्याने ते तुटलेलं, तर सगळ्या शिवप्रेमींनी आपल्या आपल्या स्वरूपात निवेदनं दिलेत, काही आंदोलनं केलेत, महापालिकेचा विरोध केला. पण मी माझ्या वतीने किंवा माझ्या मनातली एक इच्छा अशी आहे, हे मालेगाव शहर आणि तालुक्यात किती शिवप्रेमी आहेत, ते निकृष्ट दर्जाचं काम ह्या मालेगाव महापालिकेने ज्या ठेकेदाराने केलं असेल त्याच्यावर जी कारवाई व्हायची, जो गुन्हा दाखल करायचा तो होऊ द्या. पण माझं एक सगळ्या शिवप्रेमींना एक असं आव्हान आहे, मालेगाव शहर आणि तालुक्यातील ग्रामीण भागातील सगळ्यांना, प्रत्येकाने एक एक रुपया जरी दिला तरी आपण भव्य आणि दिव्य महाराष्ट्रात नाही असं शिवस्मारक आपण इथे उभं राहू शकतो. आपल्या शासनाच्या निधीची गरज नाही आहे, महापालिकेच्या निधीची गरज नाही आणि तिथं भ्रष्टाचार पण होणार नाही. अशी एक माझी कळकळीची विनंती आहे. सगळ्या शिवप्रेमीने याच्यात दखल घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे की जे आपलं आराध्य दैवत आहेत त्याची अशी जर पद्धतीने जर निकृष्ट दर्जाचं काम होत असेल तर सगळ्यांनी याच्यात हात घेतला पाहिजे आणि ज्यांनी जे काही केलं असेल ठेकेदार यांच्यावर कडक कारवाई, यांची चौकशी लागून हा भ्रष्टाचाराला ओपन झाला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
चला सगळे सगळे तुम्ही पण या इकडे. या या भूषण या इकडे सगळे.